मागच्या 4-5 महिन्यामध्ये सातारामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर कारवाई केलेली आहे. जे इल्लीगल माती, वाळू याचं जे उत्खनन करतात त्याच्यावर. आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगू इच्छितो की 7-8 महिन्यामध्ये आपण जवळपास 224 कारवाई केली आहे आणि याच्यामध्ये जवळपास 100 गाड्या आपण पकडलेल्या आहे आणि त्याच्याद्वारे आपण जवळपास 9 कोटीची वसुली कारणी केली आहे. यासाठी आपण फ्लाईंग स्क्वॉड स्थापित केले होते, ज्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट टीमची एक फ्लाईंग स्क्वॉड होती. प्रत्येक तालुकामध्ये आपण फ्लाईंग स्क्वॉड स्थापित केले होते. आपण एक इंडिपेंडंट नंबर जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आपण लोकांमध्ये प्रचार प्रसिद्धी केली होती. मागच्या वेळी मीडियाद्वारेच सर्व लोकांपर्यंत नंबरही पोहोचवला होता. तिथून जे तक्रार होती येत होती आणि त्याच्याद्वारे सुद्धा आपण माहिती घेत होतो. तर त्याचा मोठा यश आपल्याला मिळाला आहे की आपण खूप मोठ्या संख्येने कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि 224 कारवाई आणि 100 गाड्या पकडणं आणि 9 कोटीच्या कारणी करणे अशी कारवाई झालेली आहे. हा सर्व करताना आपला फायदा हा झाला आहे की यावर्षी जे आपला वसुली आहे ते 100% झालं आहे. म्हणजे महसूलची वसुली आणि जे गौण खनिजची वसुली असते ते दोघंही जे वसुली आहे ते 100% यावर्षी पूर्ण झालेली आहे, ज्याची टक्केवारी मागच्या वेळी कमी होती, म्हणजे 73% गौण खनिजची होती आणि 81% महसूलची होती. यावेळी आपल्याला जे टार्गेट आहे ते वाढून पण मिळाला होता, म्हणजे 48 कोटी महसूलचा टार्गेट होता आणि 86 कोटी गौण खनिजचा टार्गेट होता, तर तेही आपण पूर्ण केला. याच्याशिवाय आपल्याला हाही एक माहिती मिळाली होती की मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यामध्ये इल्लीगल क्रशर चालू होते, तर त्याची आम्ही माहिती घेतली. तर त्याच्यानंतर जवळपास 234 क्रशर आपले संपूर्ण सातारामध्ये आहे तशी माहिती आमच्या निदर्शनास आली होती. ते 100% आपण तपासणी केली आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जे क्रशर आहे असे 57 अनधिकृत क्रशर आपण बंद केले होते. त्याच्यामध्ये रेग्युलराईज होण्यासारखे जे होते ते आपण नंतर रेग्युलराईज केले आणि सध्या 43 अनधिकृत क्रशर आपल्या जिल्ह्यामध्ये बंद आहे. तसे मोठी कारवाई आपण केली होती. याच्यामध्ये आपण संपूर्ण जे महसूल यंत्रणा आहे त्याची मदत घेऊन हा संपूर्ण काम केलेला होता. हा सर्व कारवाई करताना एक गंभीर गोष्टी काही दिवसापूर्वी, म्हणजे काही नाही 2 दिवसापूर्वीच वडूज तालुकामध्ये घडली आहे, वडूज पोलीस स्टेशनचे हद्दी, की तिथे आम्हाला एक इंटेल आला होता. त्या इंटेलच्या आधारावर असा निदर्शनास आला होता की अनधिकृत उत्खनन चालू आहे, तिथे काही JCB आहे आणि डंपर आहे त्याच्याद्वारे केला जात आहे. हा माहिती येण्याच्या नंतर तिथले जे तहसीलदार आहे त्याने त्या ठिकाणीचे सर्कल ऑफिसर आणि तलाठी त्यांना स्पॉटवर पाठवला. स्पॉटवर गेले, त्याचे जे JCB आणि त्याचे डंपर होते ते त्याने सील करण्यासाठी त्याला सूचना दिली. ते एकदम रीतसर प्रशासनाने ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने ते काम करत होते. पण तसा करताना तिथले जे अनधिकृत वाळू उत्खनन करत होते त्याने त्याच्यासोबत त्याच्यावर मारहाण केली, त्याच्यावर अटॅक केला आणि ही फार गंभीर गोष्टी आहे. जेव्हा आमच्या निर्देशनास आला त्याचे इमिडिएटली आम्ही आमचे तहसीलदार प्रांत त्याच्याशी बोललो, डिप्टी SPशी बोललो, तिथले स्थानिक जे पोलीस स्टेशनचे जे अधीक्षक आहे त्याच्याशी बोललो, SP साहेबाशी बोलणं झालं आणि इमिडिएटली आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याच दिवशी त्याच रात्री त्या माणसाला अटक पण झालेली आहे. याच्यामध्ये अजून काही लोक आहेत ज्याचं नाव आहे तर त्याचाही शोध सध्या चालू आहे आणि त्याच्यावरही सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणे कारवाई करण्याचा आमच्या मोहीम जे आहे ते चालू आहे. मीडियाच्या वतीने मला हे सांगायचं आहे की महसूल विभाग किंवा कुठलाही जिल्हा प्रशासनाचा विभाग असेल ते नियमाप्रमाणे कारवाई करतात आणि अनधिकृत जे गोष्टी असतात त्याच्यावर ते कारवाई करतात. कारवाई करताना नियमाप्रमाणे जर आमचे लोक कारवाई करत असेल आणि अशी गोष्टी कुठलीही, म्हणजे मी मात्र महसूल विभागाबद्दल सांगत नाही आहे, संपूर्ण शासकीय यंत्रणाबद्दल सांगत आहे की अशा प्रकारचा कोणीही गुंडागर्दी करण्याचा प्रयत्न सातारा जिल्ह्यामध्ये केला तर अजिबात त्याला सोडणार नाही. त्याच्यावर खूप मोठी कारवाई होतील, त्याची अटक होतील आणि IPCची धारा, CRPCची धारा, मिनरल्स माइन्स ॲक्ट जे आहे त्याची जे धारा आहे सर्व धाराचा वापर केला जाईल आणि खूप मोठी कारवाई केली जाईल. जिल्हा हा जे आहे सातारा हे शांत लोकाचा जिल्हा आहे, क्रांतिकारी लोकाचा जिल्हा आहे आणि खूप मोठा इतिहास आहे. हा जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी चालणार नाही आणि जर शासकीय लोकावर लोक असे हतियार उचलू शकतात तर मग कोणाच्यावर उचलू शकतात आणि मग एक शांतताचं जे एक वातावरण एक जिल्ह्यामध्ये असलं पाहिजे डेव्हलपमेंट करण्यासाठी, कुठल्या गोष्टीसाठी, समाजामध्ये एक सौहार्द ठेवण्यासाठी सुद्धा, तर त्याच्यामध्ये एक तेज निर्माण होतो आहे. तर हे सर्वांना क्लिअर कट आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सांगतो आहे, आमचे सर्व विभागांना, सर्व शासकीय यंत्रणेला सांगतो, ते महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल, जिल्हा परिषदचा विभाग असेल, की आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि निर्भयप्रमाणे तुम्ही कुठल्याही चुकीचं काम चालू असेल तर त्याच्यावर कारवाई करा, विकासाचे काम जे आहे ते करा आणि कोणीही चुकीचा पाव उचलला तर त्याच्यावर ज्या पद्धतीने आम्ही वडूजमध्ये कारवाई केली आहे त्याच पद्धतीने कारवाई करणार. अनधिकृत जे काम तुम्ही करत आहात लोक बंद करा इमिडिएटली. आम्ही आमच्यासमोर आला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करणार, जप्त करणार, गुन्हे दाखल करणार आणि वसुलीही करणार. त्याच्याबद्दल कोणाच्याही काहीच ऐकलं जाणार नाही आहे. माझा सजेशन सर्व लोकांना हा राहील की रीतसर परवानगी घ्या.
आपण परवानगी तत्काल देतो, असं नाही की परवानगी मिळत नाही. आमच्या जे DMO आहे ते खूप प्रोॲक्टिव्ह आहे, आमची जी यंत्रणा आहे ती ॲक्टिव्ह आहे. तुम्हाला इमिडिएटली परवानगी मिळेल, नियमाप्रमाणे परवानगी घ्या आणि मग तुमच्या पुढच्या जे काही आहे ते कारवाई करा. पण इल्लीगल जे काम आहे ते नाही केलं पाहिजे. विकासावर त्याचा फोकस पडतो आहे आणि शासनाचे जे महसूल आहे त्याच्यावरही नुकसान होत आहे. तर जिल्हाधिकारी म्हणून सर्व लोकांनी आमची शेवटी हाच रिक्वेस्ट राहील की शेवटी सर्व लोक जे आहे ते आपले सातारा जिल्ह्याचेच नागरिक आहे, तर आम्हाला पण आवडत नाही की कोणाच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत आहेत. तर असे कोणीही पाव उचलण्याचा प्रयत्न करू नये, ज्याच्यामुळे जे सातारामध्ये अशी घटना होत आहेत ते बाहेर लोकांनासुद्धा आपला मेसेज जे आहे ते चांगला जाणार नाही. तर याच्यापुढे कोणी अशा प्रकारचा पाव उचलू नये. प्रशासन जेव्हा कारवाई करेल त्याच्याबद्दल कोणाचाही जर आक्षेप असेल, समजा की आमचे लोक काही चूक करत असेल तर आमच्या निदर्शनास आणून द्या. लोकशाही पद्धतीने आमच्यासमोर तुम्ही निदर्शनास आणून द्या. आमच्या लोकांकडून जर काही चूक असेल तर 100% आम्ही त्याच्यावरही कारवाई करू आणि तशी कारवाई केली पण आहे. तर पुढे पण अशी कोणी आमच्या लोकांकडून जर चूक होत असेल पण ते आमच्या निदर्शनास आणून द्या. लोकशाही पद्धतीने तुम्ही तुमच्या पाव उचला, पण इलिगल व्हायलंट अशा प्रकारचे कोणी प्रयत्न केले तर त्याच्यावर ॲब्सोल्युटली गंभीर्याने घेऊन आणि गंभीर कारवाई होते.